लावणार आहे आणि ठाण्यामध्ये तर दर 3 महिन्यांनी लावणार आहे. नवी मुंबईमध्ये हा माझा मतदारसंघ आहे, इथेही मी जनता दरबार लावणार आहे.
त्यात चुकीचं काय आहे? गणेश नाईक हे Eknath Shinde यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. शिवसेनेमध्ये असतानाही गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, तेव्हा Eknath Shinde कुठेच नव्हते राजकीयदृष्ट्या. ते आज गणेश नाईक कोणत्या पक्षात आहेत हे विषय सोडा, पण गणेश नाईक हे Eknath Shinde यांना नक्कीच सिनियर आहेत, वरिष्ठ आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. त्याच्यामध्ये मला काही चुकीचं असं वाटत नाही. Eknath Shinde फिरावं, नवी मुंबईत जावं, तेही मंत्री आहेत, तिथे महानगरपालिका आहे, पण ते रुसून बसलं असं कळलं मला.
Eknath Shinde ची कोंडी करण्यासाठी गणेश नाईकांचा वापर होतोय का?
मला असं म्हणायचं नाही, मी त्या संदर्भात काही भाष्य करणार नाही. हा त्यांचा पक्षाचा, बघा, गणेश नाईक हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत.
धनंजय मुंडे देखील.
गणेश नाईक हे त्याच्या आधी राष्ट्रवादी पक्षात होते, गणेश नाईक त्याआधी शिवसेनेमध्ये सुद्धा होते. त्याच्यामुळे गणेश नाईकांचा प्रवास फार मोठा आहे आणि Eknath Shinde आत्ता प्रवासाला सुरुवात केली आहे. Eknath Shinde आत्ता एक पक्ष बदललेला आहे. अजून जेव्हा ते 2-3 पक्ष बदलतील भविष्यामध्ये, मला ती साधारण शक्यता वाटते, त्या वेळा ते त्यांची स्पर्धा होईल पक्ष बदलण्याची आणि सिनियरिटीची.
तर सध्याच्या एकूणातच घडामोडींवर बोलत होते संजय राऊत. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP maza.